नमस्कार मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवर खूप मेहनत करत आहे, रील्स बनत आहे, शॉर्ट्स टाकत आहे, लाँग व्हिडिओज टाकत आहे आणि शक्यतो तुमचे सबस्क्रायबर पण वाढलेले आहे, हजारच्या वर झालेले आहे, तरीसुद्धा तुमचं Channel Monetize नाही होत आहे. तर होऊ शकते तुम्ही काही मिस्टेक करत आहे. जर तुमच्यासोबत पण असंच होत आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे Channel Monetize न होण्याची खरी कारणे काय आहे. खूप लोक असे म्हणतात की माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे पण मॉनिटाईज मॉनिटायझेशन अजूनही झालेलं आहे नाही. आणि काही लोक असे म्हणतात की मॉनिटायझेशन हे अप्रूव्हच झालेलं नाही आहे, तर असं का होत आहे आणि वॉच टाईमला अप्रूव्हल का मिळत नाही आहे, या सगळं आपण मित्रांनो, मॉनिटायझेशन हे फक्त नंबर्स नाही आहे, त्यात क्वालिटी कंटेंट आणि यूट्यूबचे रूल्स हे जास्त महत्त्वाचे आहे मॉनिटायझेशनसाठी. मित्रांनो, मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया काय आहे, तर आपल्याला सगळ्यात आधी आपल्या चॅनलमध्ये हे हजार सबस्क्रायबर हवे असतात. त्यानंतर चारशेचा चार हजारचा वॉच टाईम हा पूर्ण व्हायला हवा, जो आपल्याला बारा महिन्यात पूर्ण करायचा असतो. ठीक आहे, तीनशे पासष्ट दिवसात तुम्हाला वॉच टाईम हा पूर्ण करायचा असतो. शॉर्ट व्हिडिओजमध्ये तुम्हाला दहा मिलियन व्ह्यूज हवे असतात, ज्याचासुद्धा एक टाईम आहे जो आहे नव्वद दिवसाचा तो टाईम आहे जो तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या व्ह्यूजनी पूर्ण करायचा आहे. तर हा क्रायटेरिया पूर्ण झाल्याशिवाय तुमचं Channel Monetize होऊ मॉनिटायझेशनसाठी अप्लाय होऊ शकत नाही. आणि काही लोकांचं मॉनिटायझेशनसाठी अप्लाय होऊनही भरपूर जणांचं मॉनिटायझेशन हे रिजेक्ट होतात. तर असं काय होते ते आपण आता पुढे बघूया. तर कोणाचा क्रायटेरिया पूर्ण होऊनसुद्धा मॉनिटायझेशन हे रिजेक्ट का होतं? पहिलं जे कारण आहे ते म्हणजेच वॉच टाईम हा प्रॉपर नाही आहे. ठीक आहे, वॉच टाईम हा पूर्ण असूनही चालत नाही. ठीक आहे, ते पण समाधानी नसते, त्यामध्ये सुद्धा जेन्युनपणा असणं आवश्यक असते. फेक ॲपवरून तुम्ही वॉच टाईम घेत असाल, वॉच टाईम विकत घेत असाल, कोणाला म्हणत असाल की माझा वॉच टाईम पूर्ण करून द्या, ठीक आहे, फ्रेंड्सला फोर्स करत असाल, तर या सगळ्या गोष्टी यूट्यूब हे लवकर कॅच करून घेते, पकडून घेते तुमच्या या गोष्टी, आणि त्यामुळे तुमचा जो क्रायटेरिया असतो तो पूर्ण होऊनसुद्धा तुमचा जो मॉनिटायझेशनचा अप्लाय आहे ते रिजेक्ट होतं. तर यावर सोल्युशन काय करू शकता तुम्ही, जे तुम्ही तुमच्या चॅनलसाठी करू शकता, तर तुम्ही तुमचा नॅचरल ग्रोथ व्यवस्थित ठेवा, सगळं नॅचरल दाखवा, जे तुमच्यामध्ये आहे क्वालिटी ते दाखवा. तुम्ही कोणाचं उचलून जर तुम्ही चॅनलमध्ये दाखवत असाल तर ते म्हणजे कॉपीराईट झालं आणि हे यूट्यूब लवकर पकडतं. तुमचे रिअल कंटेंट तुम्ही आणा, ठीक आहे. तुम्ही तुमचं इंट्रो व्हॅल्युएबल द्या, ज्याने जे ऑडियन्स आहेत ते कनेक्ट होईल तुमच्याशी. असं काही करा की ऑडियन्स आपोआप तुमच्यासोबत कनेक्ट होईल. एक ते दोन मिनटाचा व्हॅल्यू टाईम तुम्हाला द्यायचा आहे. हे तुमचं सोल्युशन. सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कारण आहे रियूज कंटेंट. रियूज कंटेंट असल्यामुळे सुद्धा तुमचं चॅनल मॉनिटायझेशनसाठी अप्रूव्ह होऊ शकत नाही. तर जर रियूज कंटेंट काय असते, जर तुम्ही समजा एक एक शॉर्ट बनवत आहे आणि आज एक शॉर्ट टाकला, उद्या उद्या पण तोच शॉर्टचा सेम कंटेंट तुम्ही दाखवत आहे, तर यूट्यूबला काय वाटतं की तुम्ही एकच कंटेंट वापरून दुसऱ्या दिवशी तोच व्हिडिओ अप्लाय केलेला आहे. तर हा झाला रियूज कंटेंट. जर विदाऊट परमिशन तुम्ही कोणाची क्लिप वापरली आहे, टिकटॉकवरचे कोणते रील्स वापरले आहे, इंस्टाग्रामवरचं काही कॉपी करून तुम्ही तुमच्या चॅनलवर टाकलेलं आहे, त्याला म्हणते रियूज कंटेंट, जे तुम्हाला बिलकुल करायचं नाही आहे. असं कराल तर तुम्ही जेव्हा मॉनिटायझेशनसाठी अप्लाय कराल तर तुम्हाला असा मेसेज येईल की तुम्ही रियूज कंटेंट वापरलेला आहे, तर तुमचं मॉनिटायझेशनचं जे प्रक्रिया आहे ते ही रिजेक्ट होईल. जर तुम्ही दुसऱ्याचं कंटेंट जसंच्या तसं वापरून तुमच्या चॅनलला लावत आहे, त्यानेसुद्धा तुमचं मॉनिटायझेशनची प्रक्रिया ही रिजेक्ट होईल. तर यूट्यूब हे काय बघत असतं, आपलं चॅनलसाठी किती कॉन्स्ट कॉन्ट्रीब्युशन आहे, आपलं ओरिजिनल व्हॉईस आहे की तुम्ही फेक व्हॉईस वापरत आहे, तुमचा स्वतःचा आवाज वापरत आहे की तुम्ही कॉपी करून आवाज वापरत आहे, तुमचं व्हिडिओज चॅनलसाठी एडिटिंग कसं आहे, हे सगळं यूट्यूब बघतं. आणि यूट्यूब यूट्यूबला हे सगळं व्यवस्थित अट्रॅक्टिव्ह वाटलं तरच यूट्यूब आपलं आपले जे व्हिडिओज असतात ते समोरच्या ऑडियन्सला पाठवत असतात, आपला व्हिडिओ हा ग्रो करत असतात. तर आता यावर सोल्युशन मी तुम्हाला सांगते, म्हणजेच व्हॉईस ओव्हर स्वतःचा द्या, ठीक आहे, कॉपी करू नका. अट्रॅक्टिव्ह आणि युनिक एडिटिंग द्या तुमच्या व्हिडिओजला, ज्याने समोरच्याला पाहायलासुद्धा इंटरेस्ट वाटेल. तुम्ही व्हिडिओसमोर तुमचा फेस दाखवा, ज्याने ऑडियन्स तुमच्यासोबत जास्त कनेक्ट होईल आणि तुमचे व्हिडिओज बघायलासुद्धा त्यांना एक इंटरेस्ट वाटेल. तर तुम्ही फेस व्हिडिओसमोर नक्की आणा. ए I voice टाळा शक्यतो जर तुमच्या व्हिडिओजला व्हॅल्यू नसेल तर, ठीक आहे, ए I voice हा टाळा तुम्ही. तर कॉपीराईट कंटेंट हे काय असतं? कॉपीराईट म्युझिक तुम्ही वापरलं, बिना परवानगी कोणाचं सॉन्ग घेतलं आणि तुमच्या व्हिडिओमध्ये लावलं, किंवा कुठल्या व्हिडिओ क्लिप्स तुम्ही घेऊन तुमच्या व्हिडिओमध्ये टाकल्या तर तुम्हाला कॉपीराईट लागतं आणि मॉनिटायझेशनचं अप्रूव्ह हे होत नाही. मॉनिटायझेशनची जी प्रक्रिया असते ती तुमची कॅन्सल होऊन जाते. तर या गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायची आहे.
तर कॉपीराईट कंटेंट न लागावा यासाठी सोल्युशन काय आहेत? तर यूट्यूब ऑडिओ लायब्ररी तुम्ही वापरू शकता. अशी म्युझिक वापरू शकता ज्यावर कॉपीराईट लागणार नाही. तुम्ही गुगलवर जाऊन सर्च केलं तर भरपूरसे तुम्हाला म्युझिक्स मिळणार ज्यावर तुम्हाला कॉपीराईट लागणार नाही. जर आता कॉपीराईट लागला आहे तर तुम्ही मॉनिटायझेशनसाठी तुम्हाला अप्लायचं हे आलं आहे तर तुम्ही अप्लाय करण्याआधीच तुमचे जे कॉपी केलेले व्हिडिओज आहे ते तुम्हाला डिलीट करायचं आहे, त्यानंतरच तुम्हाला मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करायचं आहे. जर ते तुम्ही डिलीट केलं नाही तर मग तुम्हाला कॉपीराईटमुळे रियूज कंटेंट असं मॅसेज येणार आणि मॉनिटायझेशन होणार नाही. तर कम्युनिटी गाईडलाईन आणि स्ट्राईक हे काय आहे ज्यानेसुद्धा मॉनिटायझेशन तुमचं थांबू शकतं. जर तुमच्या चॅनलवर स्ट्राईक, वॉर्निंग, अडल्ट मिसलीडिंग असं येत असेल तरीही तुमचं चॅनल मॉनिटायझेशनसाठी अप्रूव्ह होणार नाही. तर हे सगळं तुम्हाला काळजी करायची आहे जेव्हा तुम्ही व्हिडिओज टाकता, व्हिडिओ बनवता, ठीक आहे. या सगळ्यांची काळजी तुम्हाला घ्यायचं आहे. असं काही आलं तर मग तुमचं चॅनल हे मॉनिटाईज व्हायला प्रॉब्लेम होता. तर यावरसुद्धा माझ्याकडे सोल्युशन आहे. सोल्युशनवर सुद्धा लक्ष द्या. चुका करत आहे ते ठीक आहे, पण आता जे तुम्हाला मी या सगळ्यांवर सोल्युशन सांगत आहे ते त्या चुका तुम्ही करत आहे का हे तुम्ही तुमच्या स्टुडिओ ॲपमध्ये जाऊन बघायचं आहे, चेक करायचं आहे. आणि असं काही होत असेल तर आताच तुमची सेटिंग सगळी चेंज करायची आहे. व्हिडिओज व्यवस्थित कोणते असेल तर ते डि डिलीट करायचे आहे, म्यूट करायचे आहे, ठीक आहे, ते तुम्ही बघा. आणि आता बघा, ऐका सोल्युशन काय आहे. तर यावर सोल्युशन काय आहे तर तुम्हाला चॅनल डॅशबोर्डमध्ये चेक करायचं आहे, ठीक आहे. स्ट्राईक असेल तर तुम्ही नव्वद दिवस वाट बघायची आहे, त्यानंतरच मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करायचं आहे. आणि तुमचा कंटेंट हा सेफ आणि क्लीन तुम्हाला ठेवायचा आहे, हे यावर सोल्युशन आहे. नक्की तुमच्या एस टी स्टुडिओमध्ये जाऊन तुम्ही. पाचवं हे कारणसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कंटेंट क्वालिटी कशी आहे. यूट्यूब फक्त तुमची क्वांटिटी बघत नाही, तुम्ही किती टाईमचा व्हिडिओ बनवला हे बघत नाही, तर व्हिडिओ क्वालिटीसुद्धा बघते. We YouTube हा तुम्ही तुमच्या व्हिडिओजमध्ये कंटेंट कसा वापरत आहे, कुठला बोरिंग कंटेंट तर नाही वापरत आहे किंवा रिपीटेड तोच तो कंटेंट तर नाही वापरत आहे. एक आज ब्लॉग बनवला तसाच ब्लॉग उद्या बनवला, तसाच ब्लॉग परवा बनवला, असा एकच एक ब्लॉग बनवाल तर ऑडियन्सलासुद्धा इंटरेस्ट वाटणार नाही बघायला. असं तर चुका तुम्ही करत नाही आहे, त्यानेसुद्धा मग वॉच टाईम हा पूर्ण व्हायला प्रॉब्लेम होतो, कारण की ऑडियन्स पण मग इंटरेस्टनी बघत नाही. काही नवीन नवीन कंटेंट आणाल तर ऑडियन्सलासुद्धा इंटरेस्ट वाटतो की समोर काय असेल, त्यांना पण बघण्याची उत्सुकता असते आणि ऑडियन्ससुद्धा तुमचा पूर्ण व्हिडिओ हा वॉच करतो.
कंटेंट असा बनवा जो अट्रॅक्टिव्ह राहील आणि ज्याने किंवा असा कंटेंट बनवा ज्याने ऑडियन्सचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल असा कंटेंट बनवा. ट्रेंडिंगवाला कंटेंट बनवा. तुम्ही शक्यतो ट्रेंडिंग कंटेंट बनवण्यातच इंटरेस्ट जास्त दाखवा. तुमचा ऑडिओ क्लिअर ठेवा आणि सगळं काही तुम्ही ओरिजिनल वापरा. थंबनेल अट्रॅक्टिव्ह बनवा. टायटल असा लिहा की तुमच्या व्हिडिओवर ऑडियन्सनी पटकन टच केलं पाहिजे. तर हे सोल्युशन तुम्ही वापरून तुमचे आतापर्यंत कुठल्या चुका होत असेल तर तुम्ही सुधरो सुधार करू शकता. तर मी तुम्हाला पाच कारणं दिले आणि त्या पाचही कारणावर सोल्युशनसुद्धा सांगितलेले आहे, तर नक्की तुम्ही चेक करा. तर लास्टमध्ये आता मी तुम्हाला सांगत आहे टिप्स, मॉनिटायझेशन अप्रूव्ह कसं करायचं. तर टिप्स तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये छान असं फिक्स करून ठेवायचं आहे आणि एकदम लक्षपूर्वक टिप्स ऐकायच्या. तर टिप्स आहे, तुमचं ओरिजिनल कंटेंट तुम्हाला वापरायचं आहे, कॉपी आणि रियूजवालं काहीच करायचं नाही आहे. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ हा रोज अपलोड करायचा आहे. वीकमध्ये तीन व्हिडिओ तरी तुमचे अपलोड झालेच पाहिजे, ठीक आहे. तर तुम्हाला तीन व्हिडिओ तर कोणत्याही परिस्थितीत अपलोड करायचेच आहे जर तुम्हाला यूट्यूबमध्ये ग्रो व्हायचं असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जो व्हिडिओचा फिक्स टाईम एक ठरवायचा आहे. शॉर्ट व्हिडिओसाठी, लाँग व्हिडिओसाठी तुम्हाला टाईम फिक्स करून ठेवायचा आहे. जर तुमचा दोन वाजताचा टाईम आहे लाँग व्हिडिओचा तर तुम्हाला दोन वाजताच लाँग व्हिडिओ हा अपलोड करायचा आहे. ऑडियन्स आपोआपच तुमच्यासोबत कनेक्ट व्हायला लागेल. शॉर्ट व्हिडिओसुद्धा तुम्हाला साठ सेकंड, पन्नास सेकंड, चाळीस सेकंडचा ठेवायचा आहे आणि शॉर्ट व्हिडिओसाठी तुम्हाला सुद्धा टाईम फिक्स करून ठेवायचा आहे. आणि तुम्ही दिवसातून तीन शॉर्ट्स हे अपलोड करू शकता, ठीक आहे. तीन शॉर्ट यूट्यूब हे अप्रूव्ह करतं, तर तुम्ही तीन शॉर्ट दिवसातून टाकू शकता. अबाउट सेक्शन, डिप्स डिस्क्रिप्शन हे सगळं तुम्हाला प्रॉपर भरायचं आहे. मॉनिटायझेशन अपला अप्लाय करण्याआधी तुम्हाला तुमच्या ज्या चुका वगैरे सगळ्या असतील त्या सगळ्या क्लिअर केल्यावरच तुम्हाला मॉनिटायझेशनसाठी अप्लाय. मित्रांनो, मॉनिटायझेशन शॉर्टकट नाही आहे, ते एक प्रोसेस आहे. यूट्यूबचे काही रूल्स आहे. जर तुम्ही व्यवस्थित ते रूल्स फॉलो करून तुमचा YouTube Channel चालवत असाल तर मॉनिटायझेशन हे नक्कीच अप्रूव्ह होईल. आणि हा व्हिडिओ उपयोगाचा वाटला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, ज्याने माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळणार. आणि लवकरच भेटू अशा छान व्हिडिओसोबत. धन्यवाद.